ते बोलले, मला दोन डोळे आहेत, मग दोन कशासाठी, एक तुझ्यासाठी एक माझ्यासाठी आहे, आपण त्या दोन डोळ्याने आपण पूर्ण आयुष्य काढू शकतो असं. मग सोबत असल्यामुळे मग घरच्यांनी पण बऱ्याच वेळा पाहिलं किंवा नातेवाईकांनी वगैरे, मग घरी थोडं बॉदर करणं सुरू झालं की एक मुस्लिम मुलगा वगैरे, जे जगाच्या दृष्टीने जे असतं ते इथे.
जगाने कितीही विरोध केला तरी आपण सक्सेस होणार आहोत असा तो आशावाद जो त्याच्यामध्ये लिहिलेला होता तो नंतरच्या आयुष्यामध्ये आम्ही प्रत्यक्षात आणू शकलो याचा आनंद आहे. सुदैवाने त्या काळी असं लव जिहाद वगैरे ह्या कन्सेप्ट नव्हत्या. त्या काही विशिष्ट लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी निर्माण केलेली ही कन्सेप्ट आहे.
सप्रेम नमस्कार, मी सचिन जाधव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. आपण ऐकलेलं असेल की प्रेम हे आंधळं असतं, पण एखाद्या अंध व्यक्तीच्या प्रेमात पडणं नेमकं काय असतं ही गंमत आपण आजच्या या भागात बघणार आहोत. कारण निवेदक असलेले, उत्तम आवाजाची देण असलेले कलावंत आपल्यात उपस्थित आहेत आणि तेवढ्याच उत्तम निवेदिका सुद्धा आलेल्या आहेत. त्या दोघांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आहोत. रज्जाक शेख आणि वृषाली गुजराती शेख हे जबरदस्त वेगळं कपल आपल्या कार्यक्रमात आलेलं आहे. त्या दोघांचं मनापासून स्वागत करत आहोत. नमस्कार सर. सप्रेम मराठीच्या या प्रेमाचे फंडे कार्यक्रमात दोघांचं मनापासून स्वागत आहे. आपण प्रेमाबद्दलच्या खूप साऱ्या आज गप्पा मारणार आहोत. तुमची स्टोरी अतिशय स्पेशल आहे. स्पेशल यासाठी आहे की एखाद्या व्यक्तीकडे बघताना डोळेच खूप महत्वाचे असतात आणि असं म्हणतात की पहिल्या नजरेतून पहिलं प्रेम होऊन जातं आणि जिथे नजरेचाच अभाव आहे अशा व्यक्तीवर प्रेम करणं मला वाटतं हे उत्तुंग अशा प्रेमाचं उदाहरण असावं.
त्यावेळेला कॉलेजला होतो मी आणि MAचं वर्ष होतं, हिंदी विषय होता. त्याआधी सायकोलॉजीमध्ये ग्रॅज्युएशन झालेलं होतं. मग हिंदी घेऊन MA करत असताना एक दिवशी वर्गामध्ये सर शिकवत होते आणि एक वडील त्यांच्या मुलीला घेऊन आले, म्हणजे हिला घेऊन आले आणि त्यांनी वर्गात विचारलं की हिला रायटरची आवश्यकता आहे, तर तुमच्यापैकी कोणी लिहिल का? मी म्हटलं ठीक आहे, कोणी नाही भेटलं तर मी लिहेन. आणि अशा पद्धतीने मग ते माझ्या काही लक्षात राहिलं वगैरे असं नाही, पण एक्झामची वेळ आली तर मग तिने आठवण करून दिली आणि मग माझ्या
ॲक्च्युली तिथे कन्हैयालाल सर म्हणून ते हिंदी शिकवत होते आणि ते बोलले होते की नाही, इथे ॲक्च्युली नियम असा आहे की एक्झाममध्ये ब्लाइंड व्यक्तीच्यापेक्षा लहान पाहिजे ती व्यक्ती लिहिण्यासाठी, पण तू तुझ्या रिस्पॉन्सिबिलिटीवर तू <laughs> विचार. आणि मग मी विचारलं, नाही मला चांगलं अक्षरवाले कोणतरी पाहिजे, तर कोणी तयार असतील तर बघा सर प्लीज विचारून. मग हे म्हणे जर कोणी नाही भेटलं तर मैं आपका पेपर लिखूंगा. मग यांनी <laughs> त्यांचा कुठला PP number दिला होता मला, लँडलाईन नंबर, आणि मग कॉन्टॅक्ट कर्ज नाही कोणी भेटलं तर मी लिहिन म्हणे. मग अशी ती पहिली भेट होती आमच्या दोघांची पण वर्गामध्ये.
मग तुमचा पेपर त्यांनी लिहिला, तुम्ही तेव्हा त्यांच्या प्रेमात पडलात की नंतर प्रेमात पडलात?
नाही, अजिबात नाही.
<laughs>
ॲक्च्युली तेव्हा मी खूप टेन्शनमध्ये होती. मी TYBA करत होती, हिंदी स्पेशल होतं माझं, आणि मला हिंदीमध्ये फर्स्ट क्लास, म्हणजे मला TYला फर्स्ट क्लास पाहिजेच होता. आणि काय होतं, कधी ब्लाइंड लोकांना हुशार असून पण जर अक्षर चांगलं नसेल रायटरचं, तर मग त्याच्या अक्षरामुळे आपले पर्सेंटेजवर परिणाम होतो. म्हणून मी शोधत होते की कोण चांगल्या अक्षरवाला आहे म्हणून मी बोलेल. आणि त्यांनी
त्यामुळे तिने परीक्षाही घेतली, टेस्ट घेतली माझी आणि रितसर बघून घेतलं बोर्डवरती भारत माझा देश आहे असे लिहायला लावलं आणि मग हा अक्षर छान आहे, मग माझे सिलेक्शन झालं.
<laughs> हे अधूनमधून यायचे घरी काही वाचन वगैरे करायचं असेल तर. आणि हे रेडिओ निवेदक आकाशवाणीला असल्यामुळे मी यांचे रेडिओ प्रोग्राम्स खूप ऐकायची. मी यांची खूप फॅन होती, कारण हे शेरो शायरी वगैरे गुंफून छान प्रोग्राम डिझाईन करायची.
कोणती पहिल्यांदा तुम्ही कविता तुम्हाला सुचली आणि त्यांच्याकरता तुम्ही लिहून दाखवली पहिल्यांदा?
कविता बऱ्याच आहेत. लकीली एक कविता संग्रह पण महाराष्ट्र शासनाने माझा प्रकाशित केलेला आहे, गगनामधले तारे म्हणून. त्याच्यामध्ये त्या कवितांचा समावेश आहेच. आणि प्रीती म्हणून एक कविता आहे की त्याच्यात त्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे की जगाने कितीही विरोध केला तरी आपण सक्सेस होणार आहोत असा तो आशावाद जो त्याच्यामध्ये लिहिलेला होता तो नंतरच्या आयुष्यामध्ये आम्ही प्रत्यक्षात आणू शकलो याचा आनंद आहे. पण तोपर्यंत अशी काही कल्पना नव्हती. म्हणजे आम्हाला म्हणजे ठीक आहे, थोडं एकमेकांविषयी काही प्रमाणात निश्चितपणे एक म्हणतो तसं आकर्षण निर्माण झालेलं होतंच. पण मग आजी कुलकर्णी सर आहे, त्यावेळेला महसूल उपायुक्त होते ते, नंतर ते आदिवासी आयुक्त पण झाले. त्यांनी त्यावेळेला विचारलं की तुमच्या ते मंचमध्ये यायचे आणि ते खूप सुंदर गातात पण, त्याच्यामुळे त्यांच्या घरी कधी आम्हाला मैफलीला वगैरे पण बोलवायचे.
ते पण त्या मंचमध्ये यायचे म्हणून आमची ओळख होती मैफिलीला.
तर एकदा असं सहज गेलेलो असताना ते मी एकटाच होतो त्यावेळेला आणि त्यांनी मला विचारलं की तुमचं म्हणजे माझं ऑब्झर्वेशन असं आहे की तुमच्यामध्ये काहीतरी एकमेकांविषयी आपुलकी प्रेम जाणवतं, पण त्याचं पुढे काय करण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. तो <laughs> मी थोडासा हे झालं माझ्यावरती तो एक प्रकारे, कारण तोपर्यंत माझं असं स्थिरस्थावर असं काहीच गोष्ट नव्हती. फक्त आकाशवाणीमध्ये मी कॅज्युअल अनाऊन्सर होतो आणि त्या संस्थेमध्ये मी बाहेर शूटिंगसाठी म्हणजे ते प्रोडक्शन असिस्टंट म्हणून मी तिथे करत होतो. पण या सगळ्यांमधनं प्रॉपर आर्थिक माझे सोर्सेस खूप बळकट होते असं काही नव्हतं.
इन बिटवीन काय झालं, आम्ही फिरत म्हणजे फिरत इन the sense आम्ही कधी गाठी भेटी व्हायच्या कवितेच्या निमित्ताने वगैरे. मग हे सोडवायला मला घरी यायचे, तेव्हा यांच्याकडे सायकल होती फक्त, पण डबल सीट नाही येऊ शकायचं. मग ते मला बस स्टॉपला किंवा रिक्षा स्टँडला उतरून मग बसवून द्यायचे रिक्षामध्ये किंवा बसमध्ये. पण मग सोबत असल्यामुळे मग घरच्यांनी पण बऱ्याच वेळा पाहिलं किंवा नातेवाईकांनी वगैरे, मग घरी थोडं बॉदर करणं सुरू झालं की एक मुस्लिम मुलगा वगैरे, जे जगाच्या दृष्टीने जे असतं ते. इथे आम्ही आपापसामध्ये असं कुठले जात धर्माच्या पलीकडे आहे आमचं प्रेम जे आहे ते. पण मग घरी तसं मला विचारणं वगैरे बऱ्याच वेळा झाली आई वडिलांची, आणि आईकडनं बराच विरोध झाला मला म्हणू शकतो आपण. आणि सुरुवातीला तर आम्ही अगदी फ्रेंड होतो, निखळ खूप आमची छान मैत्री होती. पण जेव्हा मी यांच्यामध्ये पाहिलं की खूप चांगला माणूस यांच्यामध्ये आहे, खूप म्हणजे अगदी इतकी काळजी ते घेतात पूर्ण, म्हणजे त्यांना फक्त माझ्याबद्दल असं नाही पण त्यांना दीन दुबळे दुःख गरीब असे खूप त्यांना हे वाटतं समाजाच्या एकंदरीत पूर्ण अशा सिच्युएशनबद्दल. आणि आपल्याबद्दल विचार करायचा तर ते माझी खरंच खूप आधीपासून अशी व्यवस्थित काळजी घेणं वगैरे त्यांना खूप आहे त्यांच्यामध्ये.
तर मी घरी सांगितलं तर घरी प्रचंडच याच्याबद्दल एक हे तयार झालं. अगदी आमच्या गुजराती समाजामध्ये सुद्धा खूप नावं ठेवणं किंवा नाही हे अशक्यच आहे, तुला काहीच माहीत नाही, आता तुला चांगलं वाटेल पण लग्नानंतर तर अगदी इम्पॉसिबल आहे ही गोष्ट, तू त्यांच्या घरी कशी राहशील, मग नॉनव्हेज वगैरे हे जे रूढीवादी जे म्हणतो आपण तसे सगळे विषय घरामध्ये झाले. पण मी पण ठाम होते आणि मला विश्वास खूप होता यांच्याबद्दल की हे अगदी म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत मला साथ देणार, हे मला 100% विश्वास होता यांच्याबद्दल. आणि मग वडील तयार झाले, हे वडिलांकडे आले आणि बोलले की नाही आम्ही लग्न करणारच आहोत, मी पूर्ण आयुष्यभर सांभाळणार आहे हिला, सांभाळणार म्हणजे आम्ही दोघं एकमेकांना सांभाळणार. आणि तसंच असतं पती पत्नींचं. जेव्हा मी प्रपोज केलं तेव्हा मी बोलली होती की मी तर ब्लाइंड आहे, म्हणजे तेव्हा मला बरंच 40-50% दिसायचं, आता कमी दिसतं आणखी. मी यांना सांगितलं माझा जो प्रॉब्लेम आहे डोळ्यांचा, तर कधीही कुठल्याही म्हणजे लाईफमध्ये मी कधी पण टोटली ब्लाइंड होऊ शकते, सायंटिफिकली माझा प्रॉब्लेम असा आहे, जसं वय वाढेल तसं कमी दिसणार आहे, कधी टोटली होऊ शकते. तर मग तरी पण तुम्ही तयार आहात का? ते बोलले की मला दोन डोळे आहेत, म्हणजे मला त्यांना नाही आठवणार आहे वाक्य, पण ते बोलले मला दोन डोळे आहेत, मग दोन कशासाठी, एक तुझ्यासाठी एक माझ्यासाठी आहे, आपण त्या दोन डोळ्याने आपण पूर्ण आयुष्य काढू शकतो, असं ते बोलले होते. तेव्हा मला खूप विश्वास, म्हणजे एवढा आनंद वाटला होता ना की म्हणजे I proud of that, <laughs> म्हणजे माझ्या स्वतःवर मला खूप अभिमान वाटला की इतकं प्रेम करणारी एखादी व्यक्ती आहे आपल्यासाठी म्हणून.
सर, रोमॅन्टिकली असं म्हटलं जातं नाही का, मी तुझ्यासाठी चंद्र तारे तोडून आणेन, असं खूपदा आपण ऐकलेलं आहे. पण एखाद्या व्यक्तीने खरंच एक डोळा एका प्रेयसी करता देणं जे काय असते तुमच्या दोघांकडे पाहिल्यानंतर नक्की जाणवतं आहे. आणि आता पूर्णपणे दिसत नाहीये तुम्हाला, तरी सुद्धा तुम्ही तेवढंच प्रेम तुमचं जे अजून पण त्यांच्यावर तसं आहे आणि त्यांची भक्कम बाजू म्हणून एक सपोर्टर म्हणून तुम्ही त्यांच्यासोबत आता नक्कीच आहात. तर ह्या सगळ्या सांभाळ करताना तुम्हाला काही अडचणी येतात का त्यांना दिसत नसल्यामुळे, असं काही होतं का?
खूप काही अडचणी आल्या, अशातला काही भाग नाही, एकमेकांना स्वीकारलेलं होतंच, त्याच्यामुळे जे काही आहे त्या गोष्टी एकमेकांच्या समोर ओपन बुकसारख्या होत्या. मग आम्ही एकमेकांच्याबद्दल विचार केला की तिला रेडिओची म्हणजे आवड होतीच, ती म्हणे की मग आपण काही अशा पद्धतीचे काही कार्यक्रम डिझाईन करू शकतो की जे श्रोत्यांना आवडतील आणि त्याच्यामध्ये तुम्ही एंटरटेनमेंट करता आहात, कुठेतरी आपण मिळून करूयात. आणि लकीली आम्हाला काही स्पॉन्सरर भेटत गेले नंतर ना असे की ज्यांनी आमच्या कामामध्ये फार इंटरफेअर नाही केलं, पण अतिशय सुंदर कार्यक्रम आम्हाला देऊ दिले त्यांनी. एक मिरॅकल मस्ती नावाच्या कार्यक्रमाने सुरुवात केली आम्ही, नंतर मिरॅकल मसाला आला, मैत्री तुमची आमची आलं, ज्ञानरंगोली आला, फॅशन धमाका आला. ह्या सगळ्या प्रोग्राम्समध्ये आम्ही होस्ट, हिचं पहिल्यांदाच तिला दिवस गेलेले आणि ॲडमिट केलं होतं हॉस्पिटलमध्ये.
हो, तब्येत पण खूप बिघडली होती धावपळीमुळे.
आणि ट्विन्स असणार होतं. दुर्दैवाने थोडंसं एक्झर्शन आमचं त्यावेळेला जरा जास्त झालेलं असल्याने ते हे करावं लागलं, क्युरेटिंग करावं लागलं आणि ते क्युरेटिंग करावं लागल्यानंतर मग तिला बेड रेस्ट घ्यायला लागली.
बेड रेस्ट मिळाला.
पण आमच्या कार्यक्रमाचं नियमितपणे दर शुक्रवारी कार्यक्रम जाणार म्हणजे जाणार असंच ते होतं. तर तिला म्हटलं ठीक आहे, तू आराम कर, ह्यावेळेला मी एकटा करतो म्हटलं. ते म्हणे नाही, जमणार नाही म्हणे, मी पण करेनच. हा त्या श्रोत्यांवरचं प्रेम. तिला म्हटलं ठीक आहे. डॉक्टरनी मना केलं, नाही म्हणे मी नाही सोडू शकत, तुमच्या रिस्कवर जाऊ शकत असाल तर जा. ती म्हणे मी माझ्या रिस्कवर जाते. तिथून ती रिक्षाने स्टुडिओमध्ये आली, तिथे आराम खुर्चीवर बसले आणि तो प्रोग्राम आम्ही दोघांनी मिळून जो दिला तो पुन्हा कोणाला लक्षात नाही आलं की ही इतकी सिरियस असेल, पण एनर्जेटिक असायचं खूप.
खूप एनर्जेटिक प्रोग्राम केलेला आम्ही याच्यामुळे.
आम्ही अगदी लाईव्ह बोलतो आहोत लोकांशी, ह्या पद्धतीनेच आम्ही लोकांशी संवाद साधायचो आणि त्याच्यामुळे लोकांना सुद्धा खूप आपुलकी वाटली.
रसिकांचं प्रेम तुम्हाला खूप मिळालं, खूप नाती तुम्हाला तयार झाली, परंतु घरची नाती तुटली, असं काय झालं काय निमित्त?
माहेरी पण पप्पा आणि मम्मीने सांगितलं होतं की हिने याच्याशी लग्न केलं. आई तर बोललीच होती मला की हिला घरात पाऊल ठेवू द्यायचं, जे नेहमी कॉमन जे घरामध्ये चालतं ना अशा पद्धतीचं, जिथे लव्ह मॅरेज होतं तिथे असे वाक्य वापरले जातात, ते डायलॉग खूप म्हणजे अगदी फेमस आहेत. ती सुरुवातीचा काळ होता. आता अगदी दोन्हीकडचे लोक खूप पॉझिटिव्ह आहेत खूप. आणि आमची कसं आम्ही फेमस झालो, आम्ही बरेच आता झालो, माझं नाव पण लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आलं आणि त्याच्यामुळे सगळ्यांचं एक प्रकारे प्रेम आम्हाला आता मिळतं दोन्ही याच्यामध्ये, फॅमिलीमध्ये.
ते विशेष आहे. लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव ज्या दिवशी आलं ते लग्नानंतर एकदाही तिच्या ज्या नातेवाईकांनी आम्हाला <laughs> विचारलेलं नव्हतं त्या दिवशी फोन आले, त्या दिवशी त्यांनी तिचं विशेष अभिनंदन केलं.
खूप नाते होते जे फोन नाही केले,
तुमची दोघांची लव्ह स्टोरी सक्सेसफुल आहे आणि मला फक्त विचारायचं की तुमच्या काळात जर का असं आजच्या काळासारखं लव्ह जिहाद वगैरे असतं तर तुम्ही काय केलं असतं?
सुदैवाने त्या काळी असं लव जिहाद वगैरे ह्या कन्सेप्ट नव्हत्या. त्या काही विशिष्ट लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी निर्माण केलेली ही कन्सेप्ट आहे. ह्या दोन गोष्टी एकत्रित जोडून त्यांनी त्याचा एक बनवलेला आहे. पण आम्हाला त्या काळात जे सपोर्ट करणाऱ्या व्यक्ती होत्या त्याच्यामध्ये दोन्हीकडच्या लोकांनी आणि विशेषतः हिंदू कम्युनिटीने, ज्यांच्याबद्दल आज ते लव जिहादला फार मोठे मोठे मोर्चे काढतात वगैरे असं म्हटलं तर ते ठीक आहे, ते काही विशिष्ट व्यक्ती असतात, तर खूप जणांनी सपोर्ट केला. आज ज्या पद्धतीने तो प्रचार या गोष्टीचा होतो आहे तो पूर्णपणे ब्लॅक अँड व्हाईट पद्धतीने ते रंगवलं गेलं असतं आणि ते काही विशिष्ट विचारप्रणालीच्या राजकारण करणाऱ्या व्यक्तींच्यासाठीचं ते आहे.
कधीच कोणी, आम्ही स्वतः तर नाहीच, पण कधी कोणी जबरदस्ती नाही केली तू ह्या धर्माची होऊन जा किंवा तू ह्या धर्माचा होऊन जा रे, असं कधीच कोणी नाही.
नाही केली कधीच.
इव्हन आमच्या घरात दिवाळीसारखं मी बोलीत दोन्ही सेलिब्रेट होता व्यवस्थितपणे. आणि मला यांच्या घरी कधीच कोणी नॉनव्हेज खा किंवा अंड खा कधी जबरदस्ती नाही केली. आणि काय म्हणजे हे काही काही गैरसमज खूप पसरवले गेले समाजामध्ये आणि मीडियामध्ये पण ते खूप वारंवार येत असल्यामुळे तसं खरं वाटायला लागतं, तसं काहीच नाही.
तर जाताना फक्त मी एवढंच म्हणेन की तुम्ही निवेदक आहात आणि खूप साऱ्या शेरोशायरी तुम्ही करता, तर शेवट सुद्धा आपण तुमच्या खूप चांगल्या एखाद्या शायरीने आपण करूयात.
एक गीत आहे, ते मी थोडंसं गुणगुणून दाखवतो तुम्हाला. तुमसे हमारा है रिश्ता पुराना, जन्मों का हमको है साथ निभाना. जब से तुम्हें अपना माना है हमने, दुनिया ये सारी नई है. तुम जो मिले दिल को लगता है ऐसे, मंजिल हमें मिल गई है. दिल में हमारे तेरा आशियाना, जन्मों का हमको है साथ निभाना. तुम जो न होते तो ये जीवन जाने कैसा होता. तुम जो न होते तो दिल ये हमारा चैन कहाँ से पाता. हम सफर हमने तुमको है माना, जन्मों का हमको है साथ निभाना. तुमसे हमारा है रिश्ता पुराना, जन्मों का हमको है साथ निभाना.
बघत रहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Saprem Marathi, सप्रेम नमस्कार.